पहा मुलांनो, आज आपण एक गणितीय खेळ घेणार आहोत. काय घेणार आहोत?
गणितीय खेळ.
आपल्या खेळामध्ये 4 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. त्याच्यासाठी आपण फरशीवर आयताकृती एक आकृती आखलेली आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण लिहिले विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर संख्येची स्थानं लिहिले आणि नंतर आपल्याला संख्या तयार करायची. आपल्याला या खेळामधून ह्या सोंगट्यांच्या आधारे आपण ज्याचा नंबर असेल ते सोंगट्या टाकणार आहे आणि त्या सोंगट्यावर जेवढे येतील अंक तेवढे अंक तुम्ही लिहायचे, तुमच्या मनाला वाटेल तिथं लिहायचे. पण लक्षात ठेवायचं हे लिहिताना की आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. मग त्या दृष्टीने तुम्ही ते अंक लिहायचे. म्हणजे एकक स्थानावर लिहायचं आहे की दशक स्थानावर लिहायचं आहे की 10,000व्या स्थानावर लिहायचं आहे ते तुम्ही ठरवायचं. पण शेवटी जेव्हा संख्या तयार होईल तेव्हा ती मोठ्यात मोठी तयार झाली पाहिजे आणि ज्याची मोठ्यात मोठी तयार होईल संख्या तो विद्यार्थी जिंकला. आलं लक्षात?
हो.
करायची खेळायला सुरुवात?
हो.
चला राजकन्या, किती पडले?
4.
4. लिही 4. आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची हे लक्षात ठेवायचंय. हा हा, किती पडले आविष्कारला? 2. हा लिही, कुठे लिहितोस? तुझ्या नावासमोर. चला खेळ आरती पटकनी घे. 2 पडलेत आरतीला. पण आरती कुठे लिहायचे बघ तुझ्या नावासमोर एककात, दशकात, शतकात, हजारात कशात लिहायचे? हा चला गौरव, गौरवला पडलेत 9. तुझं नाव कुठे आहे गौरव? हा चला धर राजकन्या. 6.
8.
8. हा 3 पडलेत आरती. हा लिही. किती पडलेत गौरव?
7.
7. हा धर राजकन्या.
6. 9.
चांगले अंक काढायचे. हा
3.
3.
5.
5.
देते.
7.
7.
2.
6.
9.
9. 9 पडायले. गौरव. 7.
7.
खेळ गौरव खेळ. 6.
6.
5.
9.
8 आहेत.
8.
आपली आपली संख्या लिहायची आता इकडे येऊन. राजकन्या तुझी संख्या लिही इथं. किती तयार झाली? आरती सरक बाजूला. लिही संख्या. वाचायची संख्या. वाच संख्या.
46,776.
बरोबर आहे. हां, आविष्कार तुझी संख्या लिही. वाच संख्या.
89,622.
89,622. हां,
35,236.
36. 35,236. गौरवली संख्या तुझी. 9. वाच संख्या.
97,598.
हा, कोणाची संख्या मोठी आहे सांगा. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? गौरवने काय केले, जेव्हा त्याला 9 पडले तेव्हा त्याने 10,000व्या स्थानावर लिहिले. जेव्हा आपल्याला मोठीत मोठी संख्या बनवायची असते तेव्हा आपण काय करतो बरं? मोठा अंक काय करतो? सगळ्यात डावीकडे लिहितो, है की नाही? जेव्हा आपल्याला जास्त पडतील तेव्हा आपण कुठे लिहायचे ते डावीकडे, आणि असं केल्याने आपण जिंकू शकतो. तर हाच खेळ आपण आणखी बऱ्याच गोष्टी शिकण्यासाठी खेळू शकतो. तर कोणत्या गोष्टी शिकता येतील आपल्याला याच्यावरून? आता आपण मोठ्यात मोठी संख्या बनवायचं शिकलो, तर त्याच पद्धतीने लहानात लहान संख्या बनवणे, समसंख्या बनवणे, विषम संख्या बनवणे किंवा संख्या वाचन करणे या सगळ्या गोष्टी आपण या खेळामधून शिकू शकतो. तर तुम्ही पण घरी काय करायचंय, आपल्या मित्रांसोबत है की नाही, बहीण भावंडांसोबत हा खेळ खेळायचा आहे आणि त्याच्यामधून तुम्हाला समविषम संख्या, लहानात लहान संख्या, मोठ्यात मोठी संख्या बनवणे आणि संख्या वाचन यांचा सराव होणार आहे, हो की नाही?
बंद कर ना.